संकल्प से सिद्धी या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये कसा प्रतिसाद मिळत आहे आणि काय जनजागृती होत आहे की मोदी साहेबांनी केलेल्या कामाच्या संदर्भात?
भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांना प्रधानमंत्री होऊन अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या अकरा वर्षाच्या काळामध्ये विविध विकासाची कामं होऊन भारत एक विकसित राष्ट्र बनत आहे. त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात महाराष्ट्रात विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. आज लातूर या शहरामध्ये प्रोफेशनल मीट यांनी व्यावसायिकांचा संमेलन घेण्यात आलं. त्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अजितजी कव्हेकर, माजी अध्यक्ष देविदासजी काळे, शैलेशजी गोजमगुंडे आणि पदाधिकारी उपस्थित होते. या माध्यमातून ज्या मागच्या अकरा वर्षामध्ये जे विविध विकासाची कामं केली त्याबद्दल माहिती दिली. व्यावसायिकांच्या अडचणी आम्ही समजून घेतल्या आणि ती समजून घेतल्यानंतर त्या अडचणी सोडवण्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्याकडे आम्ही जाऊन त्या अडचणी सोडवू. लातूर हे एक मराठवाड्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं शहर आहे, औद्योगिक शहर आहे आणि लातूरांच्या विकासासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत.
सर, राज ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषेविषयी अ, अनिवार्य करू नका असं त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे. काय सांगाल?
हिंदी भाषा, मराठी भाषा हा विषय सध्या आम्ही चर्चेत घेत नाही आहेत, कारण आम्ही आता फक्त आणि फक्त विकसित भारत आणि मोदी साहेबांचे अकरा वर्ष याच्यावरच आम्ही बोलतो, म्हणून त्याच्यावर मी कॉमेंट करणार नाही.